नवा वसा हा बालभारती इयत्ता चौथी एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णवमधील आहे आटपाट नगर होतं तिथं भाऊ टोलेजंग वाड्यात राहत होता बहीण राहत होती लहानशा झोपडीत भाऊ होता श्रीमंत बहीण होती गरीब भावानं एकदा मोठी मेजवानी दिली त्यानं सगळ्यांना बोलावलं बहिणीला बोलावलं नाही बहिणीला वाटलं घाई गर्दीत भाऊ विसरला असेल आपल्या भावाच्याच घरचं जेवण आहे आमंत्रण नसलं म्हणून काय झालं अशाला बघायची आमंत्रणाची वाट इतके लोक येणार आपणही जावं रंगीबिरंगी पताकांनी आणि फुलांच्या माळांनी टोलेजंग वाडा सजवला होता स्वतः भाऊ दारात हात जोडून उभा होता येणाऱ्यांचं हसून अगत्याने स्वागत करत होता या बसा म्हणत होता सगळे लोक आले जेवणासाठी पाटावर येऊन बसले बहीण मात्र कोपऱ्यातच उभी सगळे जेवणाच्या गडबडीत कुणाचं तिच्याकडे लक्षच नव्हतं भावाशी नजर आपल्याकडे आत्ता जाईल मग जाईल असं तिला वाटलं पण भावानं पाहूनही न पाहिल्यासारखं केलं बहीण हिरमुसली पक्वन्नांचा घमघमाट येत होता कुणीच तिच्याकडं बघत नव्हतं वाट पाहून पाहून बहीण थकली कुणीच बोलावत नाही असं पाहून ती तिथंच एका रिकाम्या पाटावर बसली घास घेणार तोच भावाची तिच्याकडे नजर गेली कोण ग तू इथं कशाला आलीस त्यांना विचारलं दादा मला नाही ओळखलंस मी तुझी बहीण बहीण बिहीण ओळखत नाही तुला काही मी आमंत्रण दिलं नाही आपलंच घर म्हणून आले घरच्या माणसानं का आमंत्रणाची वाट बघत थांबायचं घरच्यांशी कसला मानपान तू दळबदरी आहेस माझे मित्र मला हसतील त्यांचे भरझरी कपडे बघ नाहीतर तुझे नुसत्या चिंध्याच असू दे दादा मला नाही त्याचं काही वाटत अगं पण माझा अपमान होतो ऊट आधी एवढ्यात पंक्तीतला एकजण म्हणाला भरल्या ताटावरून असं कुणाला उठवू नये बहिणीला वाईट वाटलं ती खट्टू झाली न बोलता न जेवता बिचारी घरी गेली तिच्या मनात एकच विचार सुरू झाला हे असं का शेजारणीला पुसलं थोऱ्या मोठ्यांना विचारलं असं का घडावं भावानं असं का करावं कोणीतरी सांगितलं बाई बाई दरिद्र गेलं पाहिजे दिवस पालटले पाहिजेत दरिद्र कसं जाईल बाई बाई वसा घे कसला वसा घेऊ वसा घे कामाचा वसा घे श्रमाचा रिकामं कधी बसायचं नाही आळसात वेळ घालवायचं नाही घेतला वसा टाकायचा नाही दिला शब्द मोडायचं नाही बहिणीनं वसा घेतला रिकामी कधी बसली नाही दिवसा झोप घेतली नाही आळस टाकून कामाला लागली दिवसामाशी स्थिती पालटली गरिबी गेली घराला नवीन कळा आली घर धनधान्याने भरून गेलं मुलं माणसं सुखावली पाहुणे येऊ लागले लोकमानानं बोलवू लागले एक दिवस भाऊही घरी आला मनमोकळ बोलला हसला अगत्यानं भोजनाचं निमंत्रण देऊन गेला बहीण येणार म्हणून वाडा सजवला केळीची पानं पानापुढं रांगोळी रंगीत सुंदर पाट उद्बत्तीचा घमघमाट काय वर्णावा थाट भाऊ दारात उभा होता बहीण दिसताच पुढं झाला हसतमुखानं स्वागत केलं बहीण आत आली न बोलता उभी राहिली जुना प्रसंग आठवला ती पाटाजवळ गेली सरी काढली पाटावर ठेवली कंठा काढला पाटावर ठेवला गोठ काढले पाटावर ठेवले पाटल्या काढल्या पाटावर ठेवल्या तोडे काढले पाटावर ठेवले कुडी काढली पाटावर ठेवली नथ काढली पाटावर ठेवली भाऊ म्हणाला ताई ताई हे काय करतेस ऐकलं ना ऐकलंसं अध्रन करून ती एक एक घास दागिन्यांवर ठेवू लागली लाडवाचा घास सरीवर जिलिबीचा घास गोठावर पूर्णाचा घास नथीवर भावाला काही कळे ना तो म्हणाला ताई जेव ना हो तेच करते ना तू ज्यांना जेवायला बोलावलं आहेस त्यांना आधी भरवते भाऊ गोंधळला त्याला काही कळे ना बहीण म्हणाली भाऊराया तू मला नाही बोलावलंस बोलावलं आहेस या दागिन्यांना माझ्या श्रीमंतीला भाऊ ओशा आला कसा बसा म्हणाला ताई ताई मला माफ कर मागं मी चुकलो आता मी शिकलो पुन्हा असं वागणार नाही कुणाला कमी लेखणार नाही बहीण म्हणाली अरे माणसाचे दिवस सारखेच नसतात त्या दिवशी तुझ्याकडनं धडा शिकले कामाला लागले आणि दिवस पलटले भाऊ म्हणाला ताई ताई चांगलंच केलंस माझ्या डोळ्यात अंजन घातलंस आजपासून वसा घेईन तुझा वसा सर्वांना सांगेन म्हणेन उतू नका मातू नका कामाचा अळस करू नका खोटा गर्व धरू नका माणुसकीला विसरू नका कोणाला हीन लेखू नका साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण